आणि आताची आणखी एक मोठी बातमी ती म्हणजे सीबीआयचे माजी संचालक अलोक वर्मा यांनी राजीनामा दिलेला आहे. सीबीआयच्या संचालक पदावरून हटवल्यानंतर वर्मांनी हा राजीनामा दिलाय. संचालक पदावरून काल त्यांची गच्छंती करण्यात आली होती, त्यानंतर अलोक वर्मा यांनी आज राजीनामा दिलाय. डीजी आणि फायरचा पदभार स्वीकारण्यास देखील त्यांनी नकार दिला. सीबीआयच्या संचालक पदावरून वर्मा यांची काल गच्छंती झाली होती, त्यानंतर अलोक वर्मा यांनी आज राजीनामा दिलाय. सीबीआयचे माजी संचालक अलोक वर्मा यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. सीबीआयच्या संचालक पदावरून हटवल्यानंतर आज वर्मा यांनी राजीनामा दिलाय. डीजी फायरचा पदभार घेण्यास सुद्धा त्यांनी नकार दिला. वर्मा यांना फायर मध्ये विभागात तिथे त्यांची बदली करण्यात आली होती. वर्मांविरोधात सीव्हीसीकडे भ्रष्टाचाराचे पुरावे आहेत. justice sikri यांनी जस्टिस काटजूंकडे याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. जस्टिस काटजूंनी सिक्रींची बाजू मांडलेली आहे. फेसबुकवर पोस्ट करण्यात आलेली आहे justice sikri यांची प्रतिक्रिया. justice sikri आणि पंतप्रधान मोदी यांच्या मतानंतरच वर्मा यांची गच्छंती करण्यात आली होती आणि खरगेंनी मात्र याला विरोध केला होता. मात्र वर्मांविरोधात पुरावे असल्याचं सिक्रींचं म्हणणं आहे. justice sikri यांनी काटजूंसमोर वर्मा यांची गच्छंती करण्यात आली होती. सीव्हीसीच्या तपासामध्ये वर्मांच्या विरोधामध्ये काही ठोस पुरावे सापडलेत. सीव्हीसीनं वर्मांना बाजू मांडण्याची आधीच संधी दिलेली आहे. सीव्हीसीच्या तपासानंतर वर्मांना संचालक पदावर राहण्याचा हक्क नाही. वर्मांना खरं तर सस्पेंड केलं असतं तरी चाललं असतं, पण तरीही त्यांची बदली करण्यात आली. वर्मांची फक्त बदली ही समान दर्जाच्या पदावर आणि पगार इतर सोयी कायम ठेवून करण्यात आलेली आहे, असं काटजूंनी म्हटलंय.